महाराष्ट्र राज्य विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला मिळालेलं एकहाती विजय हा लाडक्या बहिणींमुळे मिळाला असल्याचं त्यांच्याकडून सांगितलं जातं. यापैकी 42,000 लाडक्या बहिणींचे अर्ज बाद करण्यात आलेत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुमचा देखील अर्ज बाद झाला का याची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून समजेल. राज्य सरकारच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला पिंपरी चिंचवड शहरातून मोठा प्रतिसाद मिळाला. तब्बल 4,32,800 महिलांनी पिंपरी चिंचवडमधून अर्ज भरले. त्यापैकी 3,89,000 महिला या योजनेस पात्र ठरल्या, तर 42,000 लाडक्या बहिणींचे अर्ज मात्र बाद करण्यात आलेत. विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्य सरकारने लाडकी बहीण ही योजना सुरू केली. या योजनेत पात्र ठरणाऱ्या महिलांना दर महिन्याला 1500 रुपये अर्थसहाय्य करण्यात आले. रक्कम थेट या महिलांच्या बँक खात्यात जमा केली गेली. त्यामुळे अनेक महिलांनी या योजनेचा लाभ घेत विधानसभा निवडणुकीत महायुतीला भरभरून मतदान केल्याचा दावा देखील करतात. मात्र अर्ज बाद होण्याची नेमकी कारणं काय आहेत, ती कारणंच आत्ता आपण पाहणार आहोत. आवश्यक कागदपत्र नसणे, शहराबाहेरील वास्तव्य, मर्यादेपेक्षा अधिक उत्पन्न असणे, एका कुटुंबातील 2 पेक्षा अधिक महिलांचे अर्ज, दिलेल्या मुदतीत अर्ज न प्राप्त होणे, या सर्व कारणांमुळे हे अर्ज बाद करण्यात आले असल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. आता लाभ कधी मिळणार? मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा सप्टेंबर 2024 पर्यंतचा लाभ अनेक लाडक्या बहिणींना मिळाला. विधानसभा निवडणुका लागल्यानंतर लाभ देणे राज्य सरकारने बंद केलं. तसेच ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात अर्ज भरलेल्या महिलांना लाभ मिळालेला नाही. लाभ कधी मिळणार, बँक खात्यात कधी रक्कम जमा होणार, अशीच विचारणा आता या लाडक्या बहिणींकडून केली जाते. तर ही लाडक्या बहिणींची माहिती तुम्हाला कशी वाटली? दिलेल्या माहितीबद्दल आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या इंस्टाग्राम आणि सिविक मिररच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.